Karanja Amravati मुख्य रस्त्यावर कामरगाव येथे गतिरोधक बसवण्याची मागणी ग्रामसुधार ग्रुपच्या वतीने वारंवार करण्यात येत आहे. मागील काही दिवसात कामरगाव येथील चौफुलीवर किरकोळ अपघातांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे भविष्यात मोठा अपघात होण्याची भीती कामरगाव येथील नागरिकांना आणि परिसरातील वाहन चालकांना वाटत आहे. निष्पाप व्यक्ती अपघाताचा बळी पडू नये म्हणून ग्रामविकास ग्रुपच्या माध्यमातून निवेदन देऊन गतिरोधक बसवण्याची मागणी ग्रामसुधार ग्रुपच्या वतीने करण्यात आली आहे. गतिरोधक न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामसुधार ग्रुपच्या वतीने प्रशासनाला दिला आहे.
नमस्कार, जय हिंद. मी गजानन सरोदे. आज आपण आहोत कामरगाव येथील बसस्टँडवर. तुम्ही बघताय माझ्याजवळ एक ग्रामपंचायतीला दिलेलं निवेदन आहे. हे निवेदन कशाचं आहे मी तुम्हाला सांगतो. हे निवेदन आहे कारंजा amravati हायवेवरती एकही गतिरोधक या ठिकाणी लावलेला नाही. या ठिकाणी कोणत्याही क्षणी जबरदस्त एक मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर मेल्यानंतर खांदा दिल्यापेक्षा जिवंतपणे मदतीचा हात द्या या मताचे आम्ही आहोत. म्हणून आम्ही स्थानिक तहसीलदार, आमदार साहेब, पोलीस निरीक्षक आणि खासदार भावना गवळी यांना सुद्धा असं निवेदन दिलेलं आहे. तरी लवकरात लवकर या ठिकाणी कामरगाव बसस्टँडवरती गतिरोधक न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करू, रास्ता रोको करू आणि स्थानिक लोकांनी याची दक्षता घेतलीच पाहिजे असा आमचा अट्टाहास आहे असं मी या ठिकाणी म्हणेन.
6 महिने झाले रस्ता होऊन, पण अजूनपर्यंत ब्रेकर झालं नाही.
अजूनही ब्रेकर झाला नाही. तोंडी माहिती आम्ही बऱ्याच स्थानिक लोकांना या ठिकाणी दिलेली आहे, पण याची कोणी दखल घेतली नाही.
Vidarbha news bureau, Kamargaon.